आई आणि मुलगा, एक हृदयस्पर्शी गोष्ट. संध्याकाळची वेळ होती. गावातील एका छोट्याशा घरात आई आपल्या मुलाला अभ्यास करण्यास सांगत होती. मुलगा रोहन खेळण्यात गुंग होता आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष करत होता. "रोहन, अभ्यास कर, परीक्षेची तारीख जवळ आली आहे," आईने प्रेमानं सांगितले. "आई, अजून थोडा वेळ खेळू दे ना," रोहनने विनवले. आईने हसत त्याला जवळ घेतले आणि म्हणाली, "ठीक आहे, पण नंतर अभ्यास करायला विसरू नकोस." रात्री रोहन अभ्यास करताना थकला आणि झोपून गेला. आईने त्याचे पुस्तकं बंद केली, त्याला उबदार चादर घातली आणि त्याच्या कपाळावर प्रेमानं हात फिरवला. माझा मुलगा मोठा होऊन चांगला माणूस होईल, आईने मनात विचार केला. वर्षांनंतर रोहन मोठा झाला आणि एक यशस्वी डॉक्टर बनला. तो आपल्या आईला विसरला नाही. दररोज सकाळी तो तिच्या आशीर्वादानं दिवसाची सुरुवात करत होता. एक दिवस रोहनने आपल्या आईला विचारले, "आई, तू माझ्यासाठी खूप काही केलंस, मी तुझ्यासाठी काय करू शकतो?" आईने हसत उत्तर दिले, "माझ्या मुलानं चांगला माणूस बनून इतरांच्या मदतीला धावून जायला हवे. हेच माझं खरं समाधान आहे." ही गोष्ट आपल्याला शिकवते की आईचं प्रेम निस्वार्थ आणि असीम असतं. तिच्या त्यागामुळेच आपण घडतो. ही कथा आपल्याला श्यामची आई या साने गुरुजींच्या आत्मकथनाची आठवण करून देते, ज्यात त्यांनी आपल्या आईच्या प्रेमाची आणि त्यागाची सुंदर वर्णन केली आहे.